नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत पवित्र आणि गूढ असा शब्द जाणून घेणार आहोत, आदेश. हा शब्दातील प्रत्येक साधू संतांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा शब्द उच्चारताना केवळ आवाज नसतो, तर तो एक आध्यात्मिक कंपन असते, एक दिव्य आदेश असतो. आदेश शब्दाचा शाब्दिक अर्थ. आदेश हा शब्द दोन शब्दापासून बनलेला आहे. आ म्हणजे अंतर्करण आणि देश म्हणजे स्थापन करणे. म्हणजेच आदेश म्हणजे आत्म्यात, अंतःकरणात गुरुचे वचन, ज्ञान, सत्य आणि स्थापित करणे. नाथ संप्रदायात साधक जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा तो आदेश असा उच्चार करतात. हे एकमेकांना दिलेले आत्मिक अभिवादन आहे. याचा अर्थ तुझ्यातील दिव्य आत्म्यास माझे नमन आणि गुरूंच्या आदेशात राहा. याचा अर्थ काय होतो? तुझ्यातील दिव्य आत्म्यास माझं नमन आणि गुरूंच्या आदेशामध्ये राहा. आदेश या शब्दाचा नाथ संप्रदायातील उगम. नाथ परंपरेचे आदिगुरु मानले जाणारे श्री महादेव व दत्तगुरू यांनी हा शब्द प्रसारित केला. नाथ संप्रदायामध्ये गुरु हा ब्रह्मस्वरूप मानला जातो. गुरुचे वचन, त्याची आज्ञा हेच साधकाचे धर्म आणि साधना असते. गुरु जो सांगतात ते आदेश असतो आणि शिष्याने त्या आदेशावर शंका न घेता पूर्णपणे श्रद्धेने पालन करणे हाच नाथ संप्रदायाचा मुख्य नियम आहे. आदेश या शब्दाचा गूढ अर्थ. आध्यात्मिक तत्व. नाथ संप्रदायानुसार संपूर्ण ब्रह्मांड हे शिवतत्व आहे. शिव हे नित्य, शाश्वत, निर्गुण असून प्रत्येक जीवनात वास करतात. आदेश हा शब्द उच्चारताना साधक आपल्या आत्म्यातील शिवतत्व जागृत करण्याचा संकल्प करतो. तो आपले मन, वाणी आणि कर्म हे गुरुच्या आदेशात समर्पित करतो. म्हणूनच नाथ संप्रदायामध्ये आदेश हा फक्त शब्द नसून तो आत्मबोधाचा, आत्मजागृतीचा मंत्र आहे. आदेश या शब्दाचे व्यावहारिक वापर. नाथ संप्रदायातील प्रत्येक साधू, योगी वा शिष्य जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा आदेश म्हणतात. हे शब्द एक प्रकारे आध्यात्मिक अभिवादन असते. जेव्हा इतर परंपरांमध्ये नमस्कार, प्रणाम, सलाम म्हटले जाते, पण आदेश हा शब्द गुरुच्या आज्ञेचे आणि दिव्य तत्वेचे स्मरण करून देतो. जेव्हा कोणी नवसाधक दीक्षा घेतो तेव्हा गुरु त्याला एक गूढ मंत्र आणि गुरु आदेश देतात. हा आदेश त्यांच्या संपूर्ण साधनेचा पाया असतो. आदेश या शब्दाचे पालन करण्याचे फायदे. पहिला आहे, आदेश पाळल्याने मन स्थिर राहते. दुसरा, अहंकार कमी होतो. तिसरा, साधक गुरुच्या कृपेने अंतर्बोध प्राप्त करतो. चौथा, आत्मशुद्धी, संयम, वैराग्य आणि भक्ती वाढते. नाथ संप्रदायामध्ये मानले की गुरुचे आदेश मोक्षाचे द्वार उघडतात.
आदेश या शब्द न पाळण्याचे परिणाम. ज्याने आदेश दुर्लक्ष केला त्याची साधना व्यर्थ ठरते, त्याला आध्यात्मिक प्रगती होत नाही आणि तो मार्गभ्रष्ट होतो. नाथ ग्रंथ सांगतात, गुरु आज्ञा विसरला तर साधना अडतो आणि आत्मज्ञान दूर राहते. आदेश या शब्दाचे उच्चाराचे महत्त्व. आदेश उच्चारताना जिभेवर, मनात आणि हृदयामध्ये एक प्रकारचे स्पंदने निर्माण होतात. हे स्पंदने साधकाला ध्यानावस्थेमध्ये नेते आणि त्याची चित्तवृत्ती शांत होतात. म्हणूनच नाथयोगी प्रत्येक क्रियेच्या सुरुवातीला किंवा शेवटी आदेश म्हणतात. आजच्या काळामध्ये आदेश या शब्दाचा अर्थ काय आहे? आजही अनेक नाथ संप्रदायामध्ये मठ, आश्रम किंवा आखाड्यामध्ये आदेश शब्दानेच संवाद सुरू होतो. हे शब्द आजही साधकांना गुरुभक्ती आणि शिस्ती याची आठवण करून देतात. हे शब्द आजही काय करतात? साधकांना गुरुभक्ती आणि शिस्त याची आठवण करून देतात. हेच नाथ परंपरेचे वैशिष्ट्य आहे, गुरु आदेशामध्ये राहणे आणि आत्मबोध साधणे. आदेश हा शब्द केवळ अभिवादन नसून तो एक दिव्य मंत्र, गुरुची आज्ञा आणि शिवतत्वाची आठवण आहे. याचा जप, याचे पालन हेच साधकाला आत्मसाक्षात्काराचे मार्गावर नेतात. अशा प्रकारे नाथ संप्रदायामध्ये आदेश या शब्दाचा काय होतो? आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव आणि श म्हणजे शिव. परमात्म्यामध्ये विलीन होण्याची प्रक्रिया आहे किंवा परमात्म्याचे आदेश पाळण्याची जी प्रक्रिया आहे किंवा गुरुचे पालन करणे किंवा गुरुच्या आज्ञेचे पालन करणे याला आदेश असं म्हटलं जातं. किंवा एकमेकांना भेटण्याची जी प्रक्रिया असते त्यावेळेस जो नाथपंथामध्ये जो उच्चार केला जातो, गुरु शिष्य एकमेकांना भेटण्याची जी परंपरा आहे त्याच्या उच्चार करताना आपण आदेश असं म्हणतो. आदेश म्हणजे परमात्म्यावरती विलीन होण्याची जी प्रक्रिया आहे, परमात्म्याशी विलीन होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आपण आदेश असं म्हणतो. आदेश शब्दाचे वेगवेगळे अर्थ निघतात. व्यवहारामध्ये वेगळे, आत्मा आध्यात्मिक म्हणजे वेगळं आहे किंवा नाथ संप्रदायामध्ये याचे वेगळे अर्थ निघू शकतात. तर अशा प्रकारे आदेश या शब्दाचे वेगवेगळे अर्थ तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खूप मेहनत करतोय मित्रांनो, खूप हार्डवर्क करतो. नवनाथ ग्रंथ, नवनाथ पारायण, नवनाथ अध्याय आणि नवनाथाबद्दलचे सगळं काही माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहील. तर जाताना शेवटी एवढंच सांगेन, खूप मेहनत करतो, खूप हार्डवर्क करतो आणि तुमच्यासाठी या व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. एक एक या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये आदेश या शब्दाचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आदेश या शब्दाचा अर्थ निघतो. नाथ संप्रदायामध्ये ह्याचे वेगवेगळ्या प्रकारे आदेश या शब्दाचा उच्चार या ठिकाणी होतो. ठीक आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त नाथ संप्रदायामध्ये हा व्हिडिओ पाठवण्याचा, जे नाथांचे भक्त आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. ठीक आहे. माझ्या दृष्टीने मी जेवढं काय तुम्हाला नाथाबद्दलची माहिती असेल ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तर जाताना एवढंच सांगेन, अलख निरंजन आदेश.